कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अठ्ठावीस जून एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी महाड तालुक्यामध्ये एक दुर्दैवी घटना घडली होती. महाड तालुक्यातील पारमाची गावावरती दरड कोसळली आणि यामध्ये तेरा निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागला होता. आज या घटनेला जवळपास तीस वर्ष पूर्ण झाली आणि हे गाव धोकादायक म्हणून घोषित करण्यात आले. या घटनेला तीस वर्ष पूर्ण होऊन देखील या गावचे पुनर्वसन झाले नव्हते. मात्र मंत्री भरत गोगावले यांनी या घटनेचा पाठपुरावा केल्याने या गावाला पुनर्वसनासाठी एकोणीस कोटी रुपयांचा निधी मंजुरी मिळाल्याने मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते पारमाची गाव आणि पारमाची बौद्धवाडी यांच्या पुनर्वसनाच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी ग्रामस्थांच्या चेहऱ्यावरती आनंदाचे वातावरण दिसत होते.
काही घटना घडली नाही आणि त्याचा कृपाआशीर्वाद तुमचे गाव पंढर असेल, तुमचं पुण्य असेल, परंतु ज्यांनी ह्या जागा दिलेल्या आहेत त्यांना धन्यवाद देणं गरजेचं आहे. कारण एवढी मोठी जागा बारा एकर किती रे बावीस एकर जागा आणि आता जे काही एकोणीस कोटी रुपये तुम्हाला तुमच्या सतरा सोयी सुविधा आहेत ना,
बावीस बावीस एकर. हा, पंधरा कोटी रुपये सोय सोयी सुविधा.
पंधरा कोटी रुपये सोयी सुविधांना आणि अडीच कोटी घरांना, तर अशा प्रकारे हे एकोणीस कोटी तुम्हाला आत्ता दिले. कारण गावठाण आपण कुठेही करू शकतो, परंतु इथं पहिली पाण्याची व्यवस्था, शाळेची व्यवस्था, मंदिर आपलं गावपंढरीचं, अंतर्गत रस्ते, अशा ज्या काही सोयी सुविधा लागतात तिथं लाईट, या सगळ्या व्यवस्था करण्यासाठी शासनाने आपल्याला दिलेल्या आहेत. त्याचा मंजूर मिळाले, त्याची पैशाची व्यवस्था तुम्हाला आम्ही लवकरात लवकर करून देतो. चांगलं काम करतोय तर आम्हाला बघवत नाही, आम्ही करतोय तर दुसऱ्याला बघवत नाही, ही आपली पद्धत आहे. परंतु ते आता थोडं बाजूला करा, कारण ते सगळ्यांनी एकदा सुभाष चांगलं काम करतो त्याच्या पाठीमागे उभे राहा, गेनुदा चांगलं काम करतो त्याच्या पाठीमागे उभे राहा, चुकीचं असेल त्याला सांगा, आपण त्याचं दुरुस्त करू, पण त्याचे पाय ओढण्याचे कोणी काम करू नका. चार मत आम्हाला कमी द्या, दिलीत तुम्ही कमी, पण आता काय दिया उसका भी भला और नहीं दिया उसका भी भला. कारण ज्यांनी एक रुपयाचं कधी काम नाही केलं, का एक रुपयाची कधी गावाला मदत नाही केली, त्यांना पण आपली मतं जाऊ शकतात.